हाय गाईज, झालं ना वाचून? तर आपण चाललो आहे आता खंडोबाच्या दर्शनाला. तिथे जत्रा भरलेली आहे. आता आम्ही डिझेल टाकतो आणि हळूहळू निघतो. गाडीमध्ये सगळ्यांना घेतलेलं आहे. आम्ही चौघजण चाललेलो आहे. परी पण आहे, दिसेल तुम्हाला, झोपलेली आहे ती. हळूहळू मंदिरामध्ये आम्ही पोचलो. देवाचे दर्शन झालं. सोन्याची जेजुरी म्हणतात ना, त्या प्रकारेच मंदिरामध्ये कलर वगैरे दिलेला होता. तुम्हाला देवाची मूर्ती दिसेल. छान असं तुम्ही दर्शन घ्या. हां, आम्हाला थोडं शाबासकी द्या, आम्ही तुम्हाला फुकट दर्शन दाखवतोय. त्यासोबतच मंदिराच्या बाहेरचा परिसर बघा तुम्ही. खूप मोठं वातावरण आहे. शोची झाडं आहेत, मराठी शाळा आहे, गाद्या लावलेल्या आहेत, कलरफुल झाडे आहेत. आम्ही तिथून आल्यानंतर बघा आता आम्ही चाललो आहे जत्रेमध्ये, जत्रेचा आनंद घ्यायला. दोघंच आहे, मी आणि चक्कू मेवना आहे तो माझा. बघा तुम्हाला काय दिसतंय जत्रेमध्ये. आता काय तुम्हाला सांगावं जत्रेत काय काय असते, तुम्हाला तर माहितीच आहे ऑलरेडी. जत्रेमध्ये वडापाव, खेळणी, हे बघा बायकांचे स्टॉल लागलेले आहेत. मग आता लेडीजसोबत आणली म्हटल्यानंतर आता मला तर फिरावंच लागेल ना. कुठे झुमके बघा, कुठे पैंजण बघा. आमच्या परुबाईला जम्पिंग जॅक्समध्ये बसवलं. ती बघा शेजारची दिदी उड्या मारती, हिला मजा वाटती. ही काय उभा राही ना, पडायची भीती, हात दिल्यासारखा करते, बाहेर पण येईना. चल ग परी, चल ग परी म्हणलं तर परी काय खुश झाली. बळ्याच वडले तिला आणि गेलो मग तिकडे जावं म्हटलं, काहीतरी खावं, आलोय जत्रेत म्हटल्यावर. आम्हाला दिसला मग पिझ्झाचा स्टॉल. खूप दिवसातून पिझ्झा खाल्ला आता. बघा तुम्ही तिथं किती छान असं त्यांनी बनवलं डेकोरेशन, सजवायचाच चाललाय पिझ्झा. अहो, सांगायची गोष्ट म्हणजे आम्ही तिथं गेलो आणि पिझ्झा संपला होता. त्याला रिक्वेस्ट केली, मग तो बोलला थांबा एक आहे का शिल्लक बघतो, कोणाची ऑर्डर कॅन्सल झाली का. पण एका एक त्यांनी दोन दोन ऑर्डर दिल्या आम्हालाच. मग मी सोडतोय बाई खायचा पिझ्झा. घेतला स्टॉल आणि बसलो तिथं. एक तर माझ्या एक्स्ट्रा पीस वाटणीला आलेला होता, ती पण खाल्ला. हळूहळू पिझ्झा खाण्याचा आनंद घेतला. खूप छान वाटत होतं. रविवारचा दिवस होता. जत्रेत फिरता फिरता कधी अंधार झाला आम्हालाच कळलं नाही. पिझ्झा खाऊन झाल्यानंतर म्हणलं आता छान असं थंडगार काहीतरी पिलं पाहिजे. मग गेलो ज्यूस प्यायला. असाच आमचा छान दिवस गेला. बघा आता तुम्ही व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Tata, bye bye.